नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा vlogला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असं होते. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होऊ देत अशी आत्ता उद्यापनाची तयारी सगळी ऑलमोस्ट झालेली आहे. आज आहे guruchritra पारायणाचं uddyapan. तर सगळी तयारी झाली आहे. आता फक्त नैवेद्य दाखवायचे आहेत. नैवेद्य सगळे मांडून पण झाले. गुलाब आणलं आहे माझ्यासाठी, तर नैवेद्य पण मांडून झालेत. तर आता नैवेद्य दाखवायचे आहेत व्यवस्थित आणि जे काही सकाळचं ह्यांचा अध्याय होते ते कंप्लीट झालेत. आता आरती वगैरे पूजा सगळं करायचं आहे. तर चला तुम्ही कनेक्टेड राहा. शक्यतो जे होईल तसं मी शेअर करेल तुमच्यासोबत.
तर गाईज बघा, इथे आम्ही सगळ्या म्हणजे नैवेद्य वगैरे आम्ही जसं सुरुवातीला म्हटलं की ऑलरेडी ताट वगैरे नैवेद्याचे भरून ठेवले होते. आणि इथे म्हणजे कसं असतं की ज्याने पारायण केलं आहे तर सगळ्या गोष्टी त्यांच्याच हातून व्हायला लागतात. जसं की नैवेद्य दाखवणं असेल तर रोजचा जो नैवेद्य असतो ना तो सुद्धा त्याच व्यक्तीने स्वतः दाखवायचा आणि नंतर आपण जेवण करायचं असतं. तर इथे बघा सगळे जी काही ताटं आहेत नैवेद्याचे, ग्रंथाचं वेगळं, त्याच्यानंतर दत्तगुरूंसाठी, स्वामींसाठी आणि कुलदेवतेसाठी असे 4 ताटं आम्ही भरून ठेवलेले, म्हणजे मी त्यांना दिलं होतं आणि मग त्यांनी व्यवस्थित असं नैवेद्य वगैरे दाखवून घेतला आणि त्याच्यानंतर आम्ही आरती केली, कारण नैवेद्य वगैरे ठेवले आणि मग आरती करून घेतली.
देव जय देव जय सद्गुरु दत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता, जय देव जय देव.
तर बघा त्याच्यानंतर 5 मुलांना, लहान लहान जे 5 मुलं असतात त्यांना जेवण द्यायचं असतं. तर मग ते सगळे शाळेतून आल्यानंतर मुलांना बोलवलं जेवणासाठी. तर त्याच्यानंतर मग अशा प्रकारे सगळं व्यवस्थित संपन्न झालं आमचं. आणि आजचा जो आमचा uddyapan होतं गुरुचरित्राचं एकदम छान असं झालं. आणि जे काही आम्हाला अनुभव आले ते मी आता पुढे तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा पहिल्याच दिवसापासून अनुभव आले असं मी म्हटलेलं. तर पहिल्याच दिवशी बघा ते पारायण म्हणजे वाचन करून कामावरती निघून गेले आणि दुपारी 2-2:30च्या दरम्यान मला ही गोष्ट दिसली, ती म्हणजे स्वामींची जी मूर्ती आहे तिची सावली स्वामींच्या फोटोवरती स्पष्ट त्रिमूर्ती रूपात पडली होती, म्हणजे स्पष्ट दत्तगुरूंच्या रूपामध्ये पडली होती आणि साक्षात दत्तगुरूंनी दर्शन दिलं पहिल्याच दिवशी गुरुचरित्र पारायणाच्या. आणि तुम्हीसुद्धा ते पाहिलंच की कशी एकदम व्यवस्थित अशी दिसत होती, एकदम परफेक्ट. जर पाहिलं नसेल पुन्हा एकदा बॅकला जाऊन पाहून घ्या. तर पहिल्याच दिवशी हा एक छान असा सुंदर असा अनुभव आम्हाला आला की दत्तगुरूंचं दर्शन झालं. तर ते अशा पद्धतीने, कारण स्वामींची मूर्तीची जर सावली आहे तर ती एक सिंगलच पडायला हवी होती, ती त्रिमूर्ती रूपात पडली, म्हणजे हा एक अनुभवच झाला आमच्यासाठी.
त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी पण सेम, दुसऱ्या दिवशी आणि ही जी सावली आहे ना ती पूर्णपणे पारायण संपेपर्यंत अखंड होती, जोपर्यंत पारायण संपत नाही तोपर्यंत. त्याच्यानंतर दररोज काही ना काही दिव्यामध्ये आकृती तयार होत होती. तर बघा आज तिसऱ्या चौथ्या दिवशी ना अशा प्रकारे वटवृक्षाची आकृती तयार झाली होती. तर तुम्ही व्यवस्थित जर बघितलं ना तर एक छान असं मोठंसं झाड दिसते, कारण फुलं जे असतात ना, म्हणजे जे फूल तयार होतं तर त्याचा आकार आपल्याला लगेच कळतो, त्याला पाकळ्या असतात. पण ह्या एकदम मोठाच्या मोठा वरती असं वेगवेगळे असे हे तयार झाले होते, म्हणजे सेम एका झाडासारखं वटवृक्षासारखंच ते दिसत होतं. तर हा एक अनुभव आमच्यासाठी होता. त्याच्यानंतर आणखीन एक अनुभव असा की म्हणतात पारायण काळात अचानक कोणी ओळखीचं येणं किंवा पाहुणे येणं हे सुद्धा एक अनुभवच असतो, कारण dattguru आपल्या घरी कोणत्याही रूपात येऊ शकतात दर्शन देण्यासाठी. तर आमचेसुद्धा ओळखीचे एक पाहुणे अचानक घरी आले, म्हणजे काही कल्पना नसताना, आणि नेमकी संध्याकाळच्या दिवाबत्तीच्या वेळेसच मग मी जेवण वगैरे केलं, कारण असं म्हणतात त्यावेळेस जे पाहुणे येतात ते अतिथी देवो भव, dattguru त्यांच्या पायातून आपल्या घरी येत असतात. मग त्यांच्यासाठी आपण जेवण वगैरे करायचं असतं, घरातून त्यांना तसंच पाठवायचं नसतं. यथाशक्ती जे काही असेल ते तुम्ही मानसन्मान करू शकता. तर हा एक खूप मोठा अनुभव तुम्ही म्हणू शकता आमच्यासाठी, कारण काहीही कल्पना नसताना ते अचानक येणं आणि ह्याच काळात कसं काही येणं झालं तर विशिष्ट आहे. त्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा अशा प्रकारे बघा दिव्यामध्ये आकृती तयार झालेली तुम्ही बघू शकता. हे काय होतं मला पण कळत नव्हतं, पण एकदम मोठीच्या मोठी आकृती तयार झालेली. थोडी कधी कधी ती शंखासारखी दिसायची, तर कधी कधी श्रीफळासारखी दिसायची जी ज्योत आहे ती. तर तुम्ही पण बघू शकता बघा एकदम सुरेख अशी. आणि रोज काही ना काही अशी आकृती तयार व्हायचीच व्हायची, आणि तीसुद्धा अगदी मोठ्या म्हणजे मोठी अशी, असं नाही की छोटंसं काहीतरी फुल तयार झाले किंवा काय, एकदम मोठी आकृती तयार व्हायची. आणि स्वामी महाराज असतील किंवा दत्त महाराज असतील त्यांच्या अस्तित्वाची आम्हाला जाणीव करूनच देत होते रोजच्या रोज. तर रोज एक नवीन अनुभव आणि एक नवीन दिवस आमच्यासोबत एका नवीन अनुभवासोबतच सुरू व्हायचा. आणि बघा वात अशी हलायची, इतकी ज्योत इतकी स्पीडमध्ये हलत होती, जणू काही ते काहीतरी आपल्याला संकेतच देत आहेत असं वाटत होतं. त्याच्यानंतर <clears throat> पहिल्याच दिवशी आणखीन एक अनुभव असा आला की मिस्टरांना झोपेत म्हणजे अगदी हलवून उठवलं आणि दत्तगुरूंनी साक्षात दर्शन दिलं. हा एक अगदी अविश्वसनीय असा अंगावरती काटा आणणारा असा अनुभव होता. त्यांनी मला सकाळी सांगितलं, 12-12:30च्या दरम्यान त्यांना असं उठवलं होतं हातावरती हलवून, आणि त्यांनी डोळे उघडले तर त्यांना दत्त महाराजांची पूर्ण प्रतिमा दिसली आणि खूप छान त्यांना तो एक्सपिरियन्स आला. कारण जे लोकं पारायण करतात, जी व्यक्ती, तिला एकदा तरी दर्शन देण्यासाठी dattguru येतात. त्याच्यानंतर आणखीन एक अनुभव असा की बघा, हा असा चतुर, आता चतुर किंवा कोणी घोडं म्हणतं त्याला, तर हा चतुर ना 3-4 दिवस पारायण काळात सतत आमच्या दारावरती असा बसलेला होता आणि तो कुठेही जात नव्हता. आणि जेव्हा गाणी लावलेली असायची एकदम मंत्रमुग्ध होऊन तो तिथेच असायचा. तर ते सुद्धा म्हणतात की महाराज कोणत्याही रूपात, कोणत्याही जीवजंतूच्या रूपात सुद्धा तुमच्या इथे येतात. तर ते उंबरठ्यावरती, आणि ते सुद्धा विशिष्ट असं की वरच्या उंबऱ्याच्या वरचा जो भाग असतो ना आपला मेन डोअरच्या, तिथेच ते बसलेलं असायचं. हात लावलं तरी अजिबात उडून जात नव्हता का हलत नव्हता. तर अशा प्रकारे हे सगळे असंख्य अनुभव आम्हाला पारायण काळामध्ये आलेले आहेत. तुम्हाला कसा वाटला आजचा vlog नक्की कमेंटमध्ये सांगा आणि सर्वांवरती स्वामींची आणि दत्तगुरूंची कृपा अशीच राहो अशीच व्हिडिओच्या शेवटी प्रार्थना करते आणि आजचा हा vlog इथेच समाप्त करते. आणखीन खूप काही अनुभव आहेत नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच तुम्हाला पाहायला भेटेल. बाय.